नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी बंडू अहिवळे, समाजसेवक बंडू अहिवळे आपल्याशी बातचीत करण्यासाठी उपलब्ध आहेत. तर अहिवळे साहेब, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी साखरवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होतं छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या हस्ते. त्यावेळी आपल्या कामाचे कौतुक केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी असं म्हणलं आहे की सकाळी पहाटे मागासवर्गीय एक मुलगा सकाळी उठतो आणि फलटण शहरातील पुतळ्यांची स्वच्छता मोबदला करत असतो. तर काय सांगाल याबद्दल?
तरी माझं साखरवाडीच्या साहेबांनी माझं कौतुक केलं रामराजांनी, हे त्यांचं अभिनंदन करतो. तरी आपण वारंवार मी फलटण शहरामध्ये शिवाजी महाराज, बाबासाहेब, परत छत्रपती शिवाजी महाराज, पांतावी नानाभाऊ पाटकर, शिवाजी महाराज, परत महावीरस्तंभ, परत यशवंत चव्हाण, परत लोकमान्य टिळक, परत महावीर स्तंभ, परत सर्व स्वच्छ बाबासाहेब स्वच्छता.
लोकमान्य टिळक. येथील सर्व पुतळ्यांची तुम्ही स्वच्छता करता. पुतळ्यांची स्वच्छता करता, त्याचबरोबर अजून काही काम करता तुम्ही?
परत ते फलटण आपल्या मंगळपेठमध्ये जे जे कुणा कुठलं मय झालं, कुठल्या आपल्या समाज असो कुणा असं, ती गाडा नेणे, स्वतः ढकलणे, पूजा करणे, स्वतः माशामुळे लाकडं रचणे, त्याला परत त्याला अस्थि देणे, पेटवणे, परत अस्थि हो, असे काम करतो व्यवहार.
अशी बी कामं करता? आणि आम्ही असं पाहिलं की तुम्ही पुतळ्याची स्वच्छता करत केल्यानंतर त्या ठिकाणी त्या पुतळ्याला हार घालता आणि रांगोळी वगैरे करता.
हो. हो. हो, स्वतः करतो आपण, स्वतः रांगोळी करतो.
गेले किती वर्ष तुम्ही हे काम करता?
आता हे मी 40 वर्ष कंप्लीट झालं आपले.
याचं काय तुम्हाला आपल्याला तुम्हाला मानधन काय मिळतं का कुठून?
काय थोडंफार नगरपालिका आपले भेटतं ना, त्याच्यात आपले आपले ते खर्च होऊन जाते नगरपालिका.
किती मिळतं तरी महिन्याला?
कधी ते काय ते 10,000 10,000 रुपये देते, 10-12 का ते.
नगरपालिका किती देते तुम्हाला?
हो, पण ते त्यातनं काय ते सगळा खर्च होऊन जाते त्यात बारा.
तुम्ही नगरपालिकेच्या कायम कामावरती?
नाही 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 नाही.
खाजगी कंत्राटी पद्धतीवरती काम.
खाजगी, हा, हो.
तर तुमची काय मागणी आहे लोकशाही भारतच्या माध्यमातून?
कसं आहे बा, समजा माझं वय संपलं, माझ्या मुलांना तर कामाला घ्यायला पाहिजे, असं माझी मागणी आहे. साहेबांना सांगून सगळ्या देशवासींना मी आवाहन करतो.
तुम्ही पुतळ्यांची स्वच्छता करता, इतर सामाजिक सेवा करता, त्याचबरोबर फलटण शहरात जर ट्रॅफिक जाम झालं तर आम्ही तुम्हाला अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, क्रांतिसिंह नाना पाटील चौक असेल, येथील ट्रॅफिक कमी करताना तुम्ही आम्हाला दिसलेला आहे.
मी कुठं असो, टॉपिक असो, काय असो, तिथं स्वतः कुठल्या लेडीज असो, पोरगा असो, टॉपिक थांबणे, गाडी थांबणे, पोराला बाजारात शाळेतल्या लावणे, आपली एक एक उपक्रम आपण स्वतः काम करतो त्याच टॉपिक करणे. कुठं अपघात होऊ नये, काय नाही, कोणा धक्का लागू नये, मनापासून ती कुठले लेडीज असो, म्हातारी असो, त्या सोडणे, रस्त्या पड्या सोडणे, एवढं खूप मी करतो काम.
चालतंय, आपण पाहूया की या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साखरवाडी येथील सभेमध्ये काय म्हणाले होते.
मला
जो कोण मुलगा आता मी ऐकला फलटणला, आमचं एक उदाहरण आहे, मागासवर्गीय समाजातला मुलगा आहे. फलटणच्या शहरात 5 5 पुतळे आहेत. पहाटे उठतो आणि विनामूल्य पगार आम्ही नगरपालिकेतून द्यायची सुरुवात केली, परंतु रोज सकाळी पुतळा धुतो, त्याची पूजा करतो. हे केली अखंड तो स्वतःचाच मुलगा आहे, स्वतःहून करतो.